नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. सात डिसेंबर दोन हजार चोवीसच्या सकाळी संगीता रोजच्याप्रमाणे शेतात गेली होती. ती दिवसभर कष्ट करून ती चार वाजेपर्यंत घरी यायची, पण त्या दिवशी साडेपाच वाजले तरी ती काही घरी आलीच नाही. म्हणून घरचे काळजी करू लागले. संगीताला तिच्या नवऱ्याने म्हणजेच संजय काळे यांनी कॉल केला, पण तिचा फोन लागत नव्हता. जिथे ती काम करत होती तिथे संजय काही लोकांना घेऊन शेताकडे रवाना झाला. तिथे पोचल्यावर त्यांनी तिला फोन केला, आरडाओरड केली, पण काही प्रतिसाद मिळाला नाही. नातेवाईकांनी आणि गावकऱ्यांनी मिळून आजूबाजूच्या शेतात शोध घेतला. शेवटी एका उसाच्या शेताजवळ कडेला त्यांना एक भयंकर दृश्य दिसलं. संगीता रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. तिचा चेहरा ओळखू येऊ नये असा झाला होता. कपडेही मळलेले होते. गावभर लगेच अफवा पसरली. बिबट्यानेच हल्ला केला असावा असं वाटत होतं, कारण त्या तालुक्याच्या परिसरात अलीकडेच बिबट्याचं प्रमाण खूप वाढलं होतं. सगळे लोक बोलू लागले की बिबट्यानंच मारलं असावं. कुटुंबियांनी लगेच वन विभाग आणि पोलिसांना माहिती दिली. बेलापूर ठाण्याचे फौजदार गोविंद पाटील यांनी तपास सुरू केला. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पंचनामा केला. लोकांना खात्री वाटत होती की खरंच बिबट्याचा हल्ला झाला. गावकऱ्यांनी आता रात्री बाहेर जाणं टाळलं. बिबट्याच्या भीतीमुळे रात्री कोणीही घराबाहेर निघत नव्हतं. ससून रुग्णालयातून आलेल्या शवविच्छेदन अहवालात एक गोष्ट स्पष्ट झाली. संगीताच्या डोक्यावर जबर मार लागला होता आणि चेहऱ्यावर सुद्धा जबर मार लागलेला होता. बिबट्याच्या हल्ल्यामुळे असे प्रकार सहसा होत नाहीत असा संशय आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला पक्का झाला. फॉरेन्सिक लॅबचा अहवाल पोलिसांना मिळाला. अहवालात स्पष्ट नमूद झालं, शरीरावर कुठल्याही प्राण्यांच्या लाळीचे किंवा पंजेचे चिन्ह नव्हते. म्हणजेच बिबट्यानं हल्ला केलेला नव्हताच. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये पोलिसांना महत्त्वाची माहिती मिळाली. पिंपळगाव भागात राहणारा अक्षय चौधरी नावाचा अठ्ठावीस वर्षाचा मजूर संशयास्पद सापडला. त्याला चौकशीसाठी बोलावलं. सुरुवातीला अक्षयने टाळाटाळ केली, पण पुरावे दाखवताच तो गडबडला आणि सत्य बाहेर आलं. संगीता काळे आणि तिचा भाचा राहुल काळे यांच्यात अनैतिक संबंध होते. ते दोघे अनेक वेळा उसाच्या शेतात गुपचूप भेटायचे. त्यांच्यात अनैतिक संबंध सुरू होते आणि याच दरम्यान संगीता प्रेग्नंट झाली होती. राहुलला वाटलं, ही गोष्ट जर बाहेर आली तर त्याचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होईल आणि समाजात बदनामी होईल. म्हणून त्याने संगीताला संपवण्याचा प्लॅन केला. त्याने अक्षयशी भेट घेतली आणि म्हणाला, मी तुला पैसे देतो, फक्त संगीताला संपव. आधी नकार दिला, पण पैशाच्या आमिषाला बळी पडला. सात डिसेंबर दोन हजार चोवीसच्या सकाळी राहुलने संगीताला फोन केला आणि म्हणाला, शेताजवळ ये, महत्त्वाचं बोलायचं आहे. संगीता काही न विचारता आली. तिथे आधीपासूनच अक्षय लपून बसला होता.
राहुल आणि अक्षयने मिळून संगीताला पकडलं, तिचं तोंड दाबलं आणि तिला संपवलं. मग त्यांनी तिचं शरीर उसाच्या शेतात ओढत नेलं. आजूबाजूला संघर्ष झाल्याच्या खुणा मुद्दाम केल्या, जेणेकरून सगळं बिबट्याच्या हल्ल्यासारखं वाटावं. पण फॉरेन्सिक तपास आणि शवविच्छेदन अहवाल या सर्व गोष्टी उघड झाल्या. शेवटी पोलिसांनी राहुल काळे आणि अक्षय चौधरी या दोघांना अटक केली. या घटनेमुळे संपूर्ण गाव हादरून गेला. अशा अनैतिक संबंधामुळे समाजाला नात्यागोत्याचा विसर पडलेला आहे. सुखी संसार सुरू असताना देखील तिने भाच्याशी संबंध ठेवले आणि आपला सुखी संसार बर्बाद केला. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.